रिसोड जवळच असलेल्या मांगवाडी गावात व परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं प्रचंड नुकसान झाले असून हे नुकसान शेतकऱ्यांना न सोसणारे आहे. या अस्मानी संकटांचा अगोदर शेतकरी सामना करत असताना बैलांच्या खानमळणीच्या व पोळ्याच्या दिवशीच पोळा सण साजरा करण्याच्या मनस्थितीत असलेला शेतकरी अचानक झालेल्या मुसळधार पावसाने खचून गेला असून पोळा साजरा करण्याच्या मनस्थितीत नसताना सुद्धा बैलाचा सण वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे मनात इच्छाशक्ती नसताना सुद्धा बैलाला सजवून व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पोळा साजरा करावा लागला. मांगवाडी येथील शेतीचे व झालेल्या नुकसानीचा महसूल विभागाने पंचनामा करून आर्थिक मदत मिळण्यासाठी दखल घ्यावी. याबाबत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि रिसोड विधानसभेचे आमदार अमित झनक यांना याबाबत माहिती दिली. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत दोघांनीही प्रत्यक्ष मांगवाडीमध्ये येऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली. तसेच महसूलचे कर्मचारी मंडळ अधिकारी जावळे, तलाठी खंदारे पाहणी करण्यासाठी दाखल झाले. यावेळी गावातील सर्व शेतकरी उपस्थित होते. ज्ञानेश्वर कायंदे, उदयवार्ता न्यूज नेटवर्क.